मित्रांनो, आपण आहोत दांडे बीच. दांडे बीचमध्ये आहोत आणि दांडे बीचच्या अपोज समोरच्या दिशेला अपोजिट साईडला जो दिसतोय तो म्हणजे विजयदुर्ग किल्ला. मी आहे दांडे बीचला. हे सुरूची बाग आहे, सुरूची वन, सुरूची वन म्हणू शकतो, सुरूची बाग आहे. हे सुरूची बाग, सुरुचीची झाडं आहेत मोठी मोठी, बघू शकता. शिवाजी महाराजांनी ह्या किल्ल्याची जेव्हा बांधणी केली तेव्हा त्यांना तिकडे त्या बाजूला दगड सापडले नाहीत, म्हणून त्यांनी हे समोरचं जे बेट आहे त्याच्या बाजूला हे उज उजवीकडे तिकडचे दगड फोडले, कात समुद्रकिनाऱ्यावरचे कातळ दगड हे फोडून त्या किल्ल्याची बांधणी केली असं म्हणतात. हा किल्ला टोटल सतरा एकरमध्ये पसरलेला आहे. सतरा एकर ही जागा आहे, त्या जागेमध्ये हा किल्ला बांधला गेलेला आहे. ह्या ठिकाणचे पण समोरच्या ह्या डावीकडच्या पण बेटाचे दगड तिकडे वापरण्यात आले. तुम्ही बघू शकताय त्या बेटाजवळ पण दगड आहेत, बेटाच्या किनाऱ्यावर खूप सारे दगड आहेत. ते पूर्ण बेटावर दगडच दगड आहेत. आणि उजवीकडे पण एक बेट आहे, त्या तिकडचे दगड या किल्ल्याच्या बांधणीसाठी वापरण्यात आले. हा एक आपला छोटासा ब्लॉग दांडे बीच जवळचा.